Rahaupdatenews.
चाळीसगावातील युरिया माफिया सक्रिय, काही विक्रेत्यांविरोधात शेतकऱ्यांच्या तक्रारी. चाळीसगाव तालुक्यातील काही भागात कृषी केंद्र व्यापारी युरिया खत जादा दराने विकत असल्याची गंभीर तक्रार अनेक शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. शासनाद्वारे ठरवलेले दर धाब्यावर बसवत काही खत विक्रेते अनधिकृतरित्या युरिया साठवून काळ्या बाजारात विक्री करत असल्याची माहिती समोर येत आहे. एम आर पीपेक्षा पन्नास ते शंभर रुपये अधिक घेऊन खत विकले जात आहे, अशी माहिती काही संतप्त शेतकऱ्यांनी दिली असून यामुळे आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेला शेतकरी वर्ग अधिकच संकटात सापडला आहे. या प्रकरणी कृषी विभाग, पुरवठा विभाग आणि महसूल प्रशासनाने तात्काळ तपास करून योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी शेतकरी संघटनांकडून होत आहे. त्या गोल्डन कृषी केंद्र व्यापारीबद्दल सखोल चौकशी करून बातमी प्रसिद्ध करू. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.